Wardha जिल्ह्यातील येणाऱ्या 20 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रालंबी ग्राउंडवर होणारी सभेकरिता 15,000 बॉक्स मुरूम अवैधरीतीने मुरूम उत्खनन करून बिना रॉयल्टीच्या गाड्या व ज्या गाड्या एक्सपायरी झालेल्या आहे त्यांचे फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा नाही आहे, अशा गाड्या चालू आहेत. अशातच कराळे मास्तरांनी शरद पवार गटांचे स्टार प्रचारक यांनी म्हटले की इकडे पथन रस्त्यासाठी मुरूम उपलब्ध नाही, अशातच महसूल खात्याकडे आता कुठून 15,000 रुपये बॉक्स मुरूम आता कुठून आला? इकडे एखादी ट्रॉली किंवा ट्रक एखाद्या ठिकाणी मुरूम टाकायचा असला व त्यांच्याजवळ रॉयल्टी नसली तर त्याला जवळपास नाही म्हणता म्हणता 1.5 ते 2 लाख रुपये दंड करता. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात मुरूम व ओव्हरलोड ट्रक बिना रॉयल्टीने सुरू आहे, असा प्रश्न निलेश कराळे जिल्हाधिकारी राहुल कटील यांना विचारा व आर्वी नाका चौकातून हे ट्रक सुरू आहे. अशातच एखाद्या ट्रकने एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला असता त्याची भरपाई कोण करून देईल, असा प्रश्न कराळे यांनी शासनाला विचारला. Santosh Deshmukh, The Sting Operation News, Wardha.